राम राम मंडळी, आमच्या आईचं गहू वाळत घालायचं काम चालू होतं. मी तिला विचारलं, ज्ञानेश्वर सांगळ्यांचं आमंत्रण आलंय का? ती मला म्हणली जाऊन ये कार्यक्रमाला. मग काय, मी गेलो लगेच संध्याकाळी जागरण गोंधळाला. तिथं मी पोहोचतो तर लोकांचे जेवण चालू होते. मग काय, मी घेतला कॅमेरा गारा गारा फिरून. आमचे दत्ता भाऊ तंबाखू मळत होते. ते मला काय म्हणते ऐका.
आता काय आम्ही तंबाखू खातो गाडी काय?
परत एकदा आपला कॅमेरा गारा गारा फिरवला, घेतला सगळ्यांचे फुटेज काढून. लाल शर्टावाला कैलास भाऊ माझ्याकडेच बघत होता. मला म्हणे, अहो काय चाललंय तुमचं? सगळी पाहुणे मंडळी जेवणाचीच वाट पाहत होते. मला पण जेवण करायचं होतं. मग बसलो टाइमपास करत तोपर्यंत. शंकर भाऊ कातकडे, आमचा पप्पू भाऊ गरकळ बसले गप्पा टप्पा मारीत. ती जोडी जेवण करते ना, गोविंद कदम, रोशन गायकवाड. दोघांचा जेवता जेवता काहीतरी गहन विषय चालू होता. मी त्यांना आवाज दिला, पण ते काय माझ्याकडे पाहिनाच. वाढणाऱ्या मंडळींचं सगळ्यांकडे काळजीपूर्वक लक्ष होतं. दोन दोन मिनिटाला पंक्तीला चक्कर मारित होते. मला त्यांचं काम आवडलं बा. मग काय, मी जेवायला बसलो. मग काय भावानो, पप्पूच्या सुद्धा जागरण गोंधळ आला होता बरं का. तो जेवायला माझ्या समोरच बसला होता. हा भाऊ माझ्याकडेच पाहत होता, याचं काय चाललंय. आमचे जेवण आटपले, परंतु जागरण गोंधळी उभे उभे राहिले होते. मग काय, आम्ही उठलो, तिथं जाऊन उभं राहिलो. ऐका तुम्ही आता. मग काय भावानो, मी आपल्या लुनाला किक मारली, निघालो घरी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. स्वामी समर्थ मित्रांनो.